ShubhNavya college couples part आहे thirty six. Hmm so part thirty five मध्ये बघितलं होतं आपण, शुभला सकाळी केवांशचा कॉल येतो की क्रिकेट खेळायला जायचं आहे, सो लवकर उठून रेडी हो. तर शुभ तसंच नव्याला सांगतो, तर Navya नाही येत बोलते. Then शुभ जातो आणि Navya मस्त सर्व फ्रेंडसोबत सरप्राईज द्यायच्या विचाराने जाते आणि तसंच मॅच सुरू असते. सो आता पुढे बघू मॅचमध्ये काय चाललंय ते. मॅचमधला विकेटचं मुवमेंट असतो तर प्लेअर बाउंड्री लाईनवर सिक्स मारायच्या प्रयत्नात असतो, तर तसंच बॉल जातो हवेत, तर शुभ असतो त्या साईडला आणि केवांश खूप जोरात ओरडतो की शुभ कॅच. <laughs> आणि मग then शुभ फुल कॉन्सन्ट्रेट करत बरोबर कॅच करायला रेडी असतो आणि सगळे पब्लिक एक टक लावून बघतच असतात शुभला. And then finally Shubh catch करतो बॉल आणि सगळे सेलिब्रेट करत असतात मस्त. तर Navya पण हॅपी होऊन यस असं करून ओरडते, तर सगळे बघायलाच लागतात. ओ my God. <laughs> तर ऋषिता बोलते की Navya please control, इथे आपल्या टीमची विकेट गेली आहे ग आणि तू काय यस करत आहेस, सगळे इथे आपल्या कॉलेजचे बसलेले आहेत ग. Navya Navya तसंच उप्स सॉरी बोलून मॅच बघत असते आणि मग अशा प्रकारे फर्स्ट इनिंग कंप्लीट होताच. अह आता बॅटिंगसाठी येतात शुभ आणि केवांश. तर स्ट्राईकवर केवांश असतो आणि तसंच फर्स्ट बॉलमध्ये सिंगल रन काढून शुभला स्ट्राईक देतो. Wow nice. आणि शुभ स्ट्राईकवर येतो, मस्त बघतो सगळीकडे, पण यात Navya दिसत नाही कारण पब्लिक खूप असते दोन्ही कॉलेजची मिळून. आणि मग तसंच बॅटिंग करायला घेतो, तर फर्स्ट बॉल मध्येच बॉल हवेत जातो. ओ my God. <laughs> आणि समोरचा प्लेअर कॅच करतो बॉल. What. तर शुभ तसंच बसून देतो खूप सॅड नर्वस होऊन आणि बॉलर येऊन शुभ समोर आव दाखवत असतो आणि Navya पण सॅड होते, पण आजूबाजूचे सगळे खूप हॅपी होतात, सेलिब्रेट करत असतात. तर इतक्यात एम्पायर नो बॉल देतो, नो बॉल फ्री हिट आणि शुभ सोबत सगळे मस्त हॅपी होऊन ओरडू लागतात. Then next ball free hit असल्यामुळे शुभ सिक्स हिट करतो आणि तसंच बॅटिंग करत असतो मस्त. Wow that's nice, great comeback. तर एक बॉल शुभच्या शोल्डरला लागतो, ज्यामुळे शुभ खालीच पडतो. तर Navya बघताच घाबरून उठत शुभ म्हणून ओरडते आणि सगळे लोक एकदम शांतच होऊन जातात, फुल पब्लिक.
Then केवांश येतो, बघतो आणि मेडिकल टीम पण येते. Then सगळे शुभच्या अवतीभोवती असतात. तर नव्याला काही दिसत नसतं. मग तसंच खूप नर्वस होत असते आणि जायचा प्रयत्न करत असते. पण ऋषिता सांगते की प्लीज तू शांत हो Navya, मेडिकल टीम आहे तिथे, ओके, काही नाही होणार आहे त्याला, हम्म just calm down, calm down. Then शुभच्या शोल्डरवर स्प्रे वगैरे मारून थोडा शुभ उठून बसतो आणि केवांश बोलतो की तू प्लीज बाहेर बस, आता बॅटिंग वगैरे करू नको. तर शुभ बोलतो की ठीक आहे, मी प्लीज बॅटिंग करू दे मला, काही नाही होणार. तर शुभ परत उभा होतो बॅटिंग करायला आणि Navya तसं बघून रिलॅक्स होते. आणि मग शुभ बॅटिंग कंटिन्यू करत not out खेळून मॅच जिंकवतो आपल्या टीमला. Then सगळ्या मस्त शुभला असं उचलून धरतात, सेलिब्रेट करतात. It's a winning moment, yeah <laughs> that's a great comeback. आणि मग तसंच सगळे बाहेर येतात. तर Navya आपल्या फ्रेंडसोबत जाते शुभला भेटायला. तर शुभ असतो आपल्या टीमसोबत. तर केवांशला सांगते Navya की शुभला थोडं बोलव इकडे, पण पण एका मॅजिकल ट्विस्ट सारखं, मी आहे असं सांगू नको. Then केवांश जाऊन तसं शुभच्या डोळ्यावर हात ठेवून चल चल बोलत घेऊन येतो आणि अचानक Navya समोर डोळ्यावरून हात काढतो. तर शुभ पुढे नव्याला बघताच खूप जास्त हॅपी होतो. वाव. <laughs> आणि मग Navya तसंच हग करत बोलते, कॉंग्रॅच्युलेशन मेरे चॅम्पियन. Then बाकी ऋषिता वगैरे हँडशेक करून कॉंग्रेट्स करतात. आणि मग Navya विचारते की शोल्डर बरा आहे ना, पेन वगैरे तर नाही आहे ना, थोडं पण त्रास होईल तर प्लीज हॉस्पिटल जायचं आहे. Correct, caring girlfriend Navya. तर शुभ हो बोलून विचारतो की तू केव्हा आली ग? Then Navya सांगते सर्व. आणि मग तसंच सगळे बोलत असतात. तर शुभच्या कॉलेजच्या मुली येतात. ओ my God, त्या मुली येऊन मस्त हँडशेक करत असतात, कॉंग्रॅट्स करत असतात, हसत बोलत असतात शुभला. तर Navya बाजूला उभी होऊन खूप जेलस फील करत बघत असते सगळं. ओ <laughs> तर शुभचं लक्ष जाताच शुभला कळतं हे सर्व आणि तसंच बोलतो की हे गर्ल्स, मीट माय नव्वू. Then नव्याला आपल्या बाजूला उभी करत सर्वांना ओळख करून देतो. आणि मग Navya पण खूप हॅपी हॅपी स्माईल करत हाय हॅलो असं करते सर्वांना. So finally <laughs> new new friendship start. आणि मग त्या मुली जाताच Navya शुभला बाजूला घेऊन जाते, लाईक एका बेंच असतो तिकडे, कुणीही नसतात. आणि मग तिकडे जाऊन बसतात दोघेही निवांत, फ्री टाइम, कपल टाइम. <laughs> तर केवांश आणि ऋषिता आणि पुन्हा दोन तीन फ्रेंड्स येतात शुभ नव्याकडे. तर केवांश बोलतो, झालं का बोलणं की आम्ही डिस्टर्ब केलं मध्येच? हा, so next part is coming soon guys. <laughs> So part thirty सेवनमध्ये बघणार आहे आपण Shubh काय बोलतो, कसं रिॲक्ट करतो यावर आणि मग पुढे काय प्लॅन करून काय करतात ShubhNavya आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.